Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला एक मस्तपैकी नॉनव्हेज रेसिपी करून दाखवणार आहे आणि ती म्हणजे कोळंबीची खिचडी. अतिशय सुंदर टेस्टी अशी आहे खिचडी आहे. तुम्ही बिर्याणी नेहमी खात असाल पण ही खिचडी ही खूप वेगळ्या टेस्टची आहे, खूप मस्त आहे. इथं बारीक कोळंबी घेतलेली आहे. खिचडीला ही अशा पद्धतीची बारीकच कोळंबी घ्यायची आणि ती सोलून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यातला मधला दोरा वगैरे काढून टाकलेला आहे. आणि याला आता आपण हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. हळद पाव चमचा आणि पाव चमचा मीठ. अशा पद्धतीने आपण हे मॅरिनेशन करत ठेवणार आहोत आणि हे साधारण आपण अर्धा तास ठेवणार आहोत. तोपर्यंत बाकीच्या साहित्याची आपण तयारी करून घेऊया. या कोळंबीच्या खिचडीसाठी आपण दोन वाटणं करून करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं एक कांदा बारीक उभा पातळी चिरून घेतलेला आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे साधारण पाव वाटी. खडे मसाले मी इथं घेतलेले आहेत. काळी मिरी घेतलेली आहे सात ते आठ आणि दालचिनी अगदी दोन तुकडे घेतलेले आहेत छोटे. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही दोन लवंग किंवा अजून तुम्हाला कुठला खडा मसाला घालायचा असेल तर तो एक के एक ते दोन या हिशोबाने घालायचा आहे, जास्त घालायचा नाही, नाहीतर मग खडा मसाल्याचा वास येतो. हे दुसरं वाटण आहे, याच्यासाठी मी इथं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे दोन चमचे, मिरची घेतलेली आहे ओली, दोनच हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे साधारण एक वाटी. आणि जर तुम्हाला आलं लसूण पेस्ट तयार घ्यायची नसेल तर तुम्ही लसूण आणि आलं याच्यामध्ये घालू शकता. साधारण सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि एक तुकडा आल्याचा असं तुम्ही याच्यामध्ये वाटण म्हणून घालू शकता. या खिचडीसाठी मी इथं जो तांदूळ वापरलेला आहे तो कोलम आहे. अर्धा किलो तांदळाची मी इथं खिचडी करून घेणार आहे. याच्या याच्यासाठी मी दोन वाट्या कोळंबीच्या सोलून घेतलेल्या आहेत. नारळाचं दूधही आपण वापरणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं असेल तर वापरा, नाही वापरलं तरीसुद्धा फारसा फरक पडणार नाही चवीत, पण नारळाच्या दुधाने खूप छान वेगळी चव येते म्हणून मी नारळाचं दूध वापरते.
आता आपण हे जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे ते छान लालसर असं तळून घेणार आहोत आणि बाकीचं जे हिरवं वाटण आहे ते आपण तसंच वाटून घेणार आहोत. हे जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्या खिचडीची चव वाढणार आहे, म्हणून आपण तशा पद्धतीने वाटून घेणार आहोत. तर आता आधी कांदा आणि खोबरं आपण तळून घेऊया. अर्धा टेबलस्पून मी इथं गोडं तेल घातलेलं आहे कांदा तळण्यासाठी. कांदा आपण छान लाल तळून घ्यायचा आहे. कांदा आपला लालसर होत आलेला आहे, तो अशाच पद्धतीने लाल करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता आपण खोबरं टाकून घेऊया आणि हे जे मी गरम मसाले घेतलेले आहेत ते टाकते, सॉरी खडा खडे मसाले, खोबरं आणि खडे मसाले टाकलेले आहेत. हे पण आपण छान असं लाल करून घेणार आहोत. खोबरं आणि खडे मसाले सर्व छान असं लालसर झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊया आणि पाणी न घालता सुकं वाटून घेणार आहोत, पण बारीक वाटून घ्यायचं आहे. दोन्ही आपली वाटणं तयार झालेली आहेत, कांदा, खोबरं आणि खडा मसाला आणि हे हिरवं वाटण, नारळाचं दूध आहे. आता आपण खिचडीची प्रत्यक्ष कृती जी काही आहे ती आपण बघणार आहोत. इथं मी एक दोन टेबलस्पून गोडं तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. दोन चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. आपल्याला तूप वरून पण लागणार आहे, त्याच्यामुळे दोनच चमचे आता मी फोडणीत घातलेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तमालपत्र घेतलेलं आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हिंग पाव चमचा. याच्यामध्ये आता आपण कोळंबी घालून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आता आपण जे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे ते लगेच घालणार आहोत.
हिरवं वाटण छान आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट आपण हिरव्या वाटणामध्ये छान कोळंबी अशी परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आपण हे जे कांदा आणि खोबरं खडा मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. तेही आपण वाटण छान एक मिनिटभर परतून घेणार आहोत. या कोळंबीच्या खिचडीसाठी गरम पाणी वापरणार आहे. थंड पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल, पण गरम पाणी घातलं की चव आणखीन छान येते. आपलं हे जे वाटण घातलं होतं ते छान आता परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ मी स्वच्छ धुवून ठेवला होता. तांदूळ याच्यामध्ये छान परतून घेणार आहोत. तांदूळ परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. हळद, कोळंबीला जेव्हा मी हळद लावली होती तेव्हा ती पाव चमचा लावलेली होती, आता जास्त घालत नाही, पाव चमचाच घालते. याच्यामध्ये तिखट टाकायचं नाही. तुम्हाला जर मिरची कमी वाटली तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवा आणि त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचा अंदाज घ्या, कारण ही खिचडी जी आहे ती मिरचीच्या पेस्टनीच खूप चवदार होते. याच्यामध्ये आता नारळाचं दूध घालणार आहे. अर्धी वाटी खोबरं मी घेतलं होतं आणि त्याचं हे मी दूध काढून घेतलेलं आहे. ही खिचडी जरा मऊसूतच असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी आपण नेहमीच्या भातापेक्षा जरा जास्तच घालायचं आहे. मी तर गरम पाणी घालते. दोन ग्लास मी इथं पाणी वापरलेलं आहे. लागलं तर पाणी जेव्हा आपण भात वाफत ठेवणार आहोत त्याच वेळेला साधारण अंदाज घेऊन पाणी वाढवू शकतो. तरी मी अजून थोडं अर्धा पेला पाणी याच्यात वाढवते. याच्यामध्ये आता गरम मसाला घालायचा आहे.
दीड चमचा मी इथं गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मिक्स करून घेऊया छान. आणि जेव्हा आपण वाफवत ठेवणार आहोत तेव्हा त्याच्यावरती आपण तूप घालणार आहोत. भातातलं पाणी सुकलेलं आहे आणि आता आपण याच्यावरती थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि साजूक तूप आपण घालणार आहोत दोन चमचे. आणि आता आपण याच्यावर मंद गॅसवर आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं छान वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघूया आपली कोळंबीची खिचडी तयार आहे. वा, कोळंबीची खिचडी तयार झालेली आहे, बघू शकता. ही खिचडी अगदी तुम्ही नुसतीही खाऊ शकता. याच्याबरोबर तुम्ही कांदा, टोमॅटो, काकडी असं घेऊ शकता किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लोणचंही घेऊ शकता. मंडळी, तुम्हाला माझ्या कोळंबीच्या खिचडीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमधून नक्की कळवा. करून बघा, खा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा कराल अशी ही रेसिपी आहे. माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.